विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवी इतिहास पाठ क्रमांक सहा स्वातंत्र्य चळवळीच्या युगास प्रारंभ या पाठाचा swadhyay बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक आहे, त्यामध्ये अप्रश्न, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. एक नंबर, भारत सेवक समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. उत्तर आहे गोपाळ कृष्ण गोखले. दुसरा प्रश्न, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन टिंबटिंब येथे भरवण्यात आले. उत्तर आहे मुंबई. गीता रहस्य हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला. याचं उत्तर आहे लोकमान्य टिळक. ब प्रश्न, नावे लिहा. मवाळ नेते. मवाळ नेते कोण कोण होते? उत्तर गोपाळकृष्ण गोखले, फिरोज शहा मेहता. जहाल नेते लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक. प्रश्न क्रमांक दोन, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यामधील एक नंबर प्रश्न, स्वातंत्र्य लढ्यात भारतीयांची अस्मिता जागृत झाली. उत्तर, पाश्चात्य शिक्षणामुळे स्वातंत्र्य, समता, लोकशाही इत्यादी मूल्यांची सुशिक्षित वर्गाला ओळख झाली. एशियाटिक सोसायटीच्या स्थापनेमुळे अनेक भारतीयांनी आणि पश्चिमात्यांनी भारतीय संस्कृतीचा अभ्यास सुरू केला. संस्कृत, फारशी आणि भारतीय भाषांतील हस्तलिखिते तपासून त्यावर संशोधने प्रसिद्ध केली. प्राचीन भारतीय संस्कृतीच्या सखोल अभ्यासानंतर आपल्याला प्राचीन समृद्ध वारसा लाभला आहे हे समजल्याने स्वातंत्र्य लढ्यात भारतीयांची अस्मिता जागृत झाली. दोन नंबर प्रश्न, भारतीय राष्ट्रीय सभेत दोन गट तयार झाले. उत्तर, राष्ट्रीय सभेच्या स्थापनेनंतर पहिल्या दशकात तिचे कार्य संथ गतीने चालू होते. त्यांच्या सनदशीर मार्गावर विश्वास होता. स्वातंत्र्यासाठी सरकारविरुद्ध संघर्ष अधिक तीव्र केला पाहिजे असे काही नेत्यांना वाटू लागले. राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे आणि चळवळीचा सदनशीर मार्ग याबाबत एकमत असले तरी कार्यपद्धतीबाबत मात्र मतभेद होऊ लागले. शांततेचा सनदशीर मार्गाचा पुरस्कार करणारे ते मावाळवादी आणि तीव्र संघर्षाचा आग्रह धरणारे ते जहालवादी असे दोन गट राष्ट्रीय सभेत निर्माण झाले.
तीन नंबर प्रश्न, लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी करायचे ठरवले. उत्तर, हिंदू आणि मुस्लिम समाजात फूट पाडून स्वातंत्र्य चळवळ दुर्बल करणे हे इंग्रजांचे मुख्य उद्दिष्ट होते. लॉर्ड कर्झन याने फोडा व राज्य करा या नीतीचा वापर करून इंग्रज सत्ता बळकट करण्याचे ठरविले. बंगाल हा मोठा प्रांत असून त्याचा कारभार करणे शासकीय दृष्ट्या अवघड आहे असे कारण पुढे केले गेले. प्रशासकीय सोय हे कारण सांगत एकोणावीसशे पाच साली लॉर्ड कर्झनने बंगाल प्रांताची फाळणी केली. प्रश्न क्रमांक तीन, टिपा लिहा. त्यामधील एक नंबर प्रश्न, राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे. उत्तर, धर्म, वंश, जात, भाषा, भौगोलिक प्रदेश असे भेद विसरून भारताच्या वेगवेगळ्या प्रदेशातील लोकांना एका व्यासपीठावर एकत्र आणणे, या सर्वांमध्ये परस्परांच्या समस्या जाणून घेऊन विचार विमर्श करणे, लोकांमध्ये ऐक्य भावना वाढीस लावणे, राष्ट्राच्या उन्नतीसाठी प्रयत्न करणे हे राष्ट्रीय सभेचे उद्दिष्ट आहेत. दोन नंबर प्रश्न, वंगभंग चळवळ. उत्तर, लॉर्ड कर्झन याने हिंदू मुस्लिम यांच्यात फूट पाडण्याच्या उद्देशाने एकोणावीसशे पाच साली बंगाल प्रांताची फाळणी केल्याने सरकार विरोधात भारतभर असंतोष निर्माण होऊन वंगभंग विरोधी चळवळ सुरू झाली. सोळा ऑक्टोबर हा फाळणीचा दिवस राष्ट्रीय शोकदिन म्हणून पाळण्यात येऊन भारतभर सभा होऊन निषेध करण्यात आला.
सरकारचा.
वंदे मातरम हे गीत सर्वत्र गायले जाऊ लागले. ऐक्याचे प्रतीक म्हणून रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आला. सरकारी शाळा, महाविद्यालय यांच्यावर बहिष्कार टाकला गेला. चतुसूत्री कार्यक्रमाधारित सुरू झालेली ही चळवळ राष्ट्रीय चळवळ बनली. अखेरीस एकोणावीसशे अकरा साली ब्रिटिशांनी बंगालची फाळणी रद्द केली. तीन नंबर प्रश्न आहे, राष्ट्रीय सभेची चतुसूत्री. उत्तर, स्वदेशी. आपल्या देशातील भांडवल, साधन सामग्री आणि मनुष्यबळ यांचा उपयोग करून आपले उद्योग वाढवायचे, स्वयंपूर्ण व स्वावलंबी होऊन देशाचे हित साधायचे हा स्वदेशीचा अर्थ आहे. त्यानंतर आहे बहिष्कार. परदेशी वस्तू व मालावर बहिष्कार टाकणे, ज्यामुळे ब्रिटिश साम्राज्याच्या मुळावरच घाव घातला जाईल.
त्यानंतर स्वराज्य. देशाला स्वातंत्र्य मिळवून देणे हे अंतिम उद्दिष्ट असेल. राष्ट्रीय शिक्षण. ज्या शिक्षणातून जनतेत राष्ट्राभिमान निर्माण होईल असे शिक्षण द्यायचे. त्यासाठी भारतीयांनी राष्ट्रीय शाळांची स्थापना करायची. वंगभंग चळवळी दरम्यान हा चतुसूत्री कार्यक्रम भारतभर राबवला गेला. प्रश्न क्रमांक चार, भारतीय राष्ट्रीय सभेच्या स्थापनेची पार्श्वभूमी पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. पहिला मुद्दा आहे प्रशासकीय केंद्रीकरण. उत्तर, एकोणावीसशे पंच्याऐंशी साली स्थापन झालेल्या भारतीय राष्ट्रीय सभेच्या स्थापनेची पार्श्वभूमी पुढील प्रमाणे. एक नंबर आहे प्रशासकीय केंद्रीकरण. ब्रिटिशांच्या एकछत्री अंमलामुळे भारतात सर्वत्र समान धोरण लागू होऊन कायद्यासमोर सर्व समान हे तत्व लागू झाले. त्यामुळे भारतीयांत एकात्मतेची जाणीव निर्माण झाली. दुसरं आहे आर्थिक शोषण. इंग्रजांच्या साम्राज्यवादी धोरणामुळे भारतीय उद्योगधंदे बंद पडले, शेतकरी हवालदिल झाले. भारताचे मोठ्या प्रमाणात आर्थिक शोषण झाल्यामुळे लोकांमध्ये असंतोष वाढू लागला. तीन नंबर आहे पाश्चात्य शिक्षण. पाश्चात्य शिक्षणातून भारतीयांना लोकशाही, स्वातंत्र्य, न्याय, मानवता, राष्ट्रवाद असे नवे विचार, नवीन मूल्ये मिळाल्याने आपणही देशाचा कारभार करू शकतो ही जाणीव त्यांच्यात निर्माण झाली. भारताच्या प्राचीन इतिहासाचा अभ्यास. पश्चिमात्यांनी भारतीय संस्कृतीचा अभ्यास सुरू केल्याने आपल्याला समृद्ध वारसा मिळाल्याची भावना नवसुशिक्षित वर्गात निर्माण झाली. वृत्तपत्रांचे कार्य. या काळात भारतात सुरू झालेली इंग्रजी व प्रादेशिक भाषांमधील वृत्तपत्रे व नियतकालिके सरकारच्या अन्याय्य धोरणांवर टीका करू लागली. त्यातून सामाजिक आणि राजकीय जागृती होऊ लागली. आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.